नमस्कार मित्रांनो, जुन्या काळातील एका ज्येष्ठ अभिनेत्रीची प्राणज्योत मालवल्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त करण्यात आली. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे त्र्याहत्तर या कालावधीत आपल्या अभिनय आणि नृत्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री asha nadkarni यांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्री asha nadkarni या अनेक वर्ष मूत्रपिंडाच्या आजाराने त्रस्त होत्या. asha nadkarni यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी नवरंग, दिल और मोहब्बत, क्षण आला भाग्याचा, फरिश्ता, गुरु और चेला अशा अनेक चित्रपटात काम केलेले आहे. asha nadkarni या उत्तम नृत्यांगना देखील होत्या. त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा होता व त्यांना त्यांच्या अभिनय कारकिर्दीसाठी अनेक पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. अभिनेत्री asha nadkarni यांच्या मृत्यूपश्चात त्यांचा मुलगा, सून, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री asha nadkarni यांना भावपूर्ण श्रद्धांजली.